नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनाबाबत मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत कर्मचाऱ्यांना इतर वेतन व भत्ते मिळणार आहेत. वाढीव महागाई भत्त्याचा डीए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केल्यास निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येईल. सदर वाढीव महागाई भत्ता ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा केला जाऊ शकतो. महागाई भत्ता फरकाची रक्कम. माहे जुलैपासून कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्ता लागू करण्यात येतो. यामुळे सुधारित महागाई भत्त्याचे दर लागू केल्यास माहे जुलै ते सप्टेंबर 3 महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीची रक्कम अदा करण्यात येईल. दिवाळी सण अग्रिम. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला सण अग्रिम दिले जाते. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला 12,500 रुपये इतका सण अग्रिम रक्कम बिनव्याजी दिली जाते, जी रक्कम पुढील 10 महिन्याच्या वेतनापासून दरमहा 1250 रुपये कपात केली जाते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये मोठा आर्थिक लाभ मिळेल, ज्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता थकबाकी तसेच दिवाळी सण अग्रिम रकमेचा समावेश राहील. धन्यवाद.